आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
रामसेतू पूल पादचारी मार्ग बंद झाल्यानं नागरिकांच्या वतीनं संताप व्यक्त. पुणे येथे इंद्रायणी नदीवरील पूल कोसळल्यानं 20 ते 25 जणांचा मृत्यू झाला. अशा घटना वारंवार होऊ नये म्हणून महाराष्ट्रातील जुन्या पुलांचे ऑडिट करण्याच्या सूचना सरकारकडून दिल्या असता नाशिक येथील रामसेतू पूल हा खड्डे आणि धोकादायक झाला असून तो पादचारी मार्गासाठी बंद करण्यात आलाय. रामसेतू पूल बंद झाल्यानं पंचवटीतून सराफ बाजारात जोडणाऱ्या या पुलामुळे शाळेतील विद्यार्थी, व्यावसायिक, पादचारी यांचा मोठ्या प्रमाणात वापर होत असून स्मार्ट सिटी अंतर्गत हा पूल पाडून नवीन बांधणार की दुरुस्त करणार अशा प्रकारच्या मनपाच्या वतीनं काही सूचना न देता पूल बंद करण्यात आला. अचानकपणे रामसेतू पुलाला पत्रे लावून पादचारी मार्ग बंद केल्यामुळे रामसेतू पूल बचाव कृती समितीच्या कल्पनाताई पांडे यांनी नाशिक मनपा स्मार्ट सिटी अधिकाऱ्यांना अनेक प्रश्न विचारले. गेल्या 4 वर्षात पुलाचं काम केलं नसून हा एका बाजूनं चालू ठेवून दुसऱ्या बाजूनं काम करून नागरिकांना त्रास न होता या पुलाचा वापर चालू ठेवावा अशी प्रतिक्रिया येथील स्थानिक व्यावसायिक आणि पादचारी नागरिकांनी दिल्या आहेत.
रामसेतू ब्रिज इथे आज गेल्या 4 वर्षामध्ये स्मार्ट सिटी असेल, महानगरपालिका असेल आणि इतर अनेक डिपार्टमेंट असतील, त्यांनी बऱ्याच वेळा इथे व्हिजिट केली. बऱ्याच वेळा इथे यांनी आम्हाला आश्वासनं दिलं आहे की पूल तर मजबूत आहे, पण जिथे जिथे काही खड्डे खुड्डे आहे तिथे आपण डागडुजी करू किंवा त्याचं मजबूतीकरण करू. या गोष्टींचं केवळ आश्वासन आणि वचनच दिले. आज काय त्यांना अचानक आले, कुठे कुठे रोज देवाच्या कृपेने वाईट दृष्टीने वाईट गोष्टी घडतात, पण त्याच्यासाठी तुम्ही आज वेळेवर जागे होतात. आज तुमच्याकडे 3-4 वर्षापासून वेळ होता. 3-4 वर्षापासून या पुलाची अनेकदा पाहणी झाली. पाहणी केल्यानंतर पुरेसा निधी उपलब्ध असताना देखील स्मार्ट सिटी असेल, नाशिक महानगरपालिका असेल आणि माझे पंचवटीकर त्यांना पायी येण्या जाण्यासाठी फक्त एकमेव रामसेतू पूल हा आहे. आणि इथले सराफ बाजारातल्या लोकांना राममाचं दर्शन घेत असेल, देवी मातेचं दर्शन घ्यायचं असेल, गंगा गोदावरीवर जायचं असेल तर हा रामसेतू पुलावरून जेव्हा हे चालत जातात 5 मिनिटात ते त्या पल्याकडे तिला माहिती आहे. याच्यासाठी गेल्या 3 वर्षापासून स्मार्ट सिटीला बऱ्याच वेळा विनंतीपूर्वक अर्ज दिलेले आहेत. त्यांच्याकडून आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला. मॅडम, आपण स्मार्ट सिटीवाले ऑडिट करून काम करतोच आहे. पुलाचं ऑडिट अतिशय उत्तम आलं आणि एवढं सगळं असताना 3-3 वर्ष तुम्ही वेळ वाया घालवतात आणि तहान लागली म्हणून विहीर खणायची, हे कितपत योग्य? हा माझा अधिकाऱ्यांना, सरकारला, प्रशासनाला माझा हा मोठा प्रश्न जनतेकडून आहे, रामसेतू पूल बचाव समितीकडून आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता पावसाळा लागलेला आहे. तुमच्याकडे जर मागे पावसाळ्याच्या आधी उन्हाळा होता, मे महिन्यात यावेळेस निसर्गही लवकर आला, त्याच्या आधी तुमच्याकडे एप्रिल होता, मार्च होता, फेब्रुवारी होता, जानेवारी होता. एवढ्या 4 महिन्यात तुम्ही हा पूल अगदी चांगल्या पद्धतीने मजबूत करू शकले असतात. आज अचानक येणं आणि पत्रे लावणं आणि पत्रे लावल्यानंतर ते म्हणतात की आम्ही माती टाकू. मला एक सांगा, ते पत्र्यांवर पाऊस पडून ते पत्रे तुटणार नाहीत का? ते इतके अतिशय गंजलेल्या परिस्थितीत पत्रे आहे, तिथे एखादा आता माणूस गेला, धडकला तर त्याला धनुर्वात होऊन मृत्यू होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर ते म्हणतात की आम्ही माती टाकतो. अहो, या पावसापुढे कोण थांबणार आहे? ती माती त्यांची वाहून जाणार आहे. हे सगळे असे टेम्पररी हे जे इलाज करताय, त्याऐवजी माझी सर्व अधिकाऱ्यांना कळकळीची विनंती आहे. सगळे IAS अधिकारी आहेत, IPS अधिकारी आहेत, चांगले चांगले मंत्री महोदय आहेत, त्यांच्याकडे चांगले PA असतात, चांगला अभ्यास असतो आणि तेही सगळे असताना आमच्यासारखे साधे भोळे लोक आहेत, आमचं गाईडलाईन घ्यावं की आमच्या परिसरामध्ये काय अडचण आहे, त्याच्यावर आपल्याला काय पर्याय करता येईल ते ते करू शकतात. पण हे जनतेला त्रास देणं, पत्रे लावणं, माती टाकणं आणि एकदम अचानक येऊन संध्याकाळच्या वेळेस पत्रे टाकून रस्ता बंद करणं, मी आमच्या दुकानात मी जायचं कुठून, मी यायचं कुठून, हा माझा प्रश्न झाला. माझं इथे घर आहे, पांडे मिठाई दुकान आहे आणि जिथे मी उभी आहे ती माझी प्रायव्हेट जागा आहे, तर इथे तर ते कुठल्याही परिस्थितीत पत्रे आणि हे लावू शकत नाही. तसंच आता तो कोपरा झाला, तिथे आपण जाऊन बघूया. त्यांनी अतिशय गंजलेले पत्रे लावले, ते माती टाकत होते. म्हटलं नका मातीचा नाश करू, एका पाण्यात ती वाहून जाईल. तिथून बरेचसे पब्लिक आले पंचवटीतले. म्हटलं काय झालं काका? म्हणे रस्ता बंद आहे, आता आम्ही कुठून जातो? म्हणे खालून जाणार. आता हे म्हटले की पूल पडायची शक्यता आहे, हे ते हे 4 वर्ष हा पूल काही पडणार नाही आहे, 100% पडणार नाही आहे. किती राजकारण करा, किती खोटे कामं करा, त्याऐवजी माझं असं म्हणणं आहे की याच्यावर उपाय करा तुम्ही. सिमेंट रेती त्या स्मार्ट सिटीनी तोच खड्डा 10 वेळा खणला, तिथलं मटेरियल काढून पुन्हा ऑडिटला दाखवलं आणि तेच मटेरियल पुन्हा तिथे टाकलं. इतक्या वेळात काढायचं काम चालू आहे, तरी आपण म्हणतो जाऊ द्या, किती कानाडोळा करायचा. माझा सगळा सराफ बाजार, सगळा मेन रोड हा स्मार्ट सिटीमुळे पाण्यात.
हा कुठला स्मार्टनेस आहे? स्मार्टनेस कसा असावा मला यांची व्याख्याच कळत नाही आहे. आणि काम कसं असावं? होतात घरं, जुनी घरं तुटतात, पण त्याला काही कालावधी असतो, त्यांना काहीतरी आयुष्य असतं. एवढं चांगलं आयुष्य आणि काळ असताना, यांच्याकडे वेळ असताना सुद्धा हे काम करत नाही आणि अचानक वेळेला आमच्यासारख्या या सगळ्या साध्या भोळ्या जनतेला वेठीला धरतात. हे शासनाचं
मोठा आहे.
काय झालं आज इथं? काय केलंय? काय झालं?
ही म्हणजे कसं आहे ना, आमचं त्याच्यावर जीवन आहे, बाकी काही नाही आमचं.
ही चीनची भिंत नाही का? तशी रामसेतूची नकली भिंत बांधून ठेवली.
आमच्या मागं कुणी नाही ना मुलगा नाही आणि कुणी नाही आम्हाला.
ती पत्रे न्या आणि त्या राजीव गांधीच्या भवनात त्यांच्या डोक्यात त्या पत्र्याने ठोकून कापा, आणि त्यांचे डोकसे चालतील.
फक्त त्याच्यावर आमचं जीवन आहे बस. आम्ही त्याच्यावर जीवन चालवतो आमचं, बस त्याच्यावर पोट पाणी आहे भाऊ. फक्त हे पूल आहे ना, तेवढं खड्डे खुड्डे काही भरून द्या, तेवढंच आमचं रोजीरोटी आहे आणि रस्ता आहे, ते चांगला करून द्या बस, आमचं एवढंच मागणं आहे.
चीनची भिंत बांधली वाटते.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.